सांगलीच्या शिराळा तालुक्यातील मोरेवाडीतले शेतकरी पांडुरंग काटके हे आपली अनोखी शक्कल लढवत आपल्या पिकाचं पाखरांपासून रक्षण करतायत. सध्या मोरेवाडी या भागातील शाळूचे पीक हे हुरड्याला आलं असून पाखरांपासून रक्षण करण्यासाठी इथले शेतकरी सकाळ संध्याकाळ रानात राखण करत असतात. 70 वयाच्या पांडुरंग काटके या शेतकऱ्याला थकलेल्या शरीरानं रानाच्या चारही बाजूने फिरून पिकाची राखण करणं जमत नसल्यानं त्यांना अनोखी शक्कल लढवत मस्त जुगाड केला आहे.
हे जुगार माझं रस्सी, प्लॅस्टिकची रस्सी आणली आहे. त्यात माझ्या त्या क्वाटरीचे दारू पिऊन पडलेल्या बाटल्या, त्यात मी दगड भरून त्याची ती माळ बनवली आणि त्या सगळ्या वावरातनं फिरवून गाठी मारून एक माळ्यावरती ते सगळं जुगार वाढायसाठी मी सगळं जाग्यावर केलं. पळायची जरूर नाही, जाग्यावर बसून हलवायला की सगळं खुळखुळ्यासारखं वाजतंय. त्याच्यामुळं पाखरं येत जास्त करून येत नाही. ते एवढी मेहनत केली आम्ही. त्या 8.5 गुंठ्यामध्ये जे शाळू केलं ते पसाभर तेवढं घावलं की त्याच्यावरच आम्ही आमचं जगणं आहे. ते जर खाल्लं तर मग आम्ही कशावर जगणार? रोजगाराला पण जाऊ शकत नाही आम्ही. आमचं वय झालं आता 70 वय झालं, बाहेर रोजगार पण करू शकत नाही.